असं का नाही. आणि तुम्ही बघू शकता गाईस, आम्ही आता राजवाड्यात चालले जव्हारचे. या रस्ता बघा तुम्ही कसा आहे. आणि आमची फॅमिली पोरा चाललेले आहेत. सध्या आम्ही आता रस्त्यावर चाललेले आहेत. रस्ता बघू शकता.
ओ my God,
हे देखो रस्ता क्या है, थोडासा जंगल है, थोडासा खाडी आहे, बघू शकता. आणि आपले राजवाड्याचे थोडा पोचलेला आहे, बघू शकता तुम्ही वरती बघू शकता जरासा हे दिसत्या वरचा.
राजवाड्याचे दर्शन.
आता पुढे गाडी जाणार नाही, आपल्या इथंच गाडी.
हाय गाईज, आम्ही वाड्यावर आलेलो आहे. आता तुम्हाला राजवाडा दाखवतो जव्हारचा, चला बघूया.
गाईज मी इथं बघायला गाईज मला
आज बघा पहिला गेट.
ये जो ये ये तो ये हमारा बहुत बड़ा आलीशान बंगला है. तो ये हमारा आलीशान.
हा इथे आहे दुसरा गेट.
या बघू शकता बाजूचा परिसर, झाडे, जंगल. आता आपले जाऊ मागचे बाजू राजवाड्याचे. वरचा बघा आणि मागचा परिसर बघा कसा आहे आणि आपली पब्लिक. आता आपल्या खाली जाऊ, इथून बघू पुढचा भाग कसा आहे, मागचा बाजू.
आता नजारा बघण्यासाठी
परिसर त्याला सुंदर सुंदर असा नजारा आहे.
हा सुंदर परिसर बाजूचा.
तो गाइस उधर तालाब बना है पर पानी नहीं उधर.
हा हो,
हम इधर घूमने आए हैं तो इधर कबाड़ है, कबाड़ में गिरे तो हाड़का भी नहीं मिलेंगे. <laughs> तो यहाँ से नज़ारा देखो कैसा है, कितने छान है छान. तो गाइस दोन शब्द सांगून मी पुढे जातो.
राजवाड़ा, यहाँ का राजवाड़ा देखो.
साखर कसा आलाय. तो यहाँ यहाँ वो देखो, वो वो लंच है ना, उसके ऊपर लटेंगे ना तो डार्लिंग को भी नहीं भेटेंगे.
डायरेक्ट मर जाएंगे.
ये आपल्याला.
काय तुरे वाजव ना वाजवसी र, काय तुरे वाजव ना वाजवसी.
होती पोरी नाचती वाड्याची र, होती पोरी नाचती वाड्याची.
ना खोली घेणे रहती भाड्याची र, खोली घेणे रहती भाड्याची. भाऊ नाचायचा नाचायचा नाचायचा, बेस करून आपले नाचायचा.
हाय गाईज, आता आम्ही चाललोय मागच्या बाजूला, कारण की मागच्या बाजूला राजवाड्याच्या मागच्या बाजूला या आहे आपले राजाचं स्वयंकक्ष आहे आणि तो बघण्यासाठी आपले चाललोय. आता चला पुढे दाखवतो तुम्हाला. हा राजाचा राजवाड्यातला समोरचा ह्यो भाग आतमधला, कारण का तिथेशी सगळी मीटिंग होते, सगळं काय असायचे म्हणतात ते काय ते आपल्याला नाही माहीत, पण आहे असं. चले
आणि आपले थेट आता समोरच्या बाजू जाणार आहे आणि फॅमिली आपली चाललेली आहे.
थेट आता समोर समोरच्या बाजूला आता जाणार आहे आणि थोडस इकडशी
आता हे जंगल जरासं आहे, जंगल खाडी.
बघा, तो वरती त्यांचं ते काय लोकांवर म्हणजे आपले दुश्मनांवर नजरा ठेवण्यासाठी वरती चांगलं असं हे बनवलेलं आहे, तिकडेशी ते राहायचे पहिले. आता हा मागच्या बाजूचा दरवाजा आहे, जो फार जुना राजवाडा आहे. आणि हा बघा, हा वरती बघताना हा राजाचा स्वयंकक्ष आहे. इथेशी ते आराम करायचे, विश्राम करायचे इथेशी. आता आपले थेट जाणार आहे आपल्या समोरच्या बाजूला.
आणि आणि
वाईट अजय ना संदेश आलेला आहे, आता काय टोपी देणार आहे.
आता आम्ही निघतो इथून सध्या.
तर त्यांच्या पोटात धडपडा जसा लागला.
आणि आता पब्लिक आमची निघणार आहे पुढच्या लोकेशनवर. आणि बघू शकता तुम्ही आखी पब्लिक गाडी वगैरे काढायला लागलेल. आता मी पण गाडी बसतो ना निघू शकते. आम्ही आता निघायला लागलोय. जा पाऊस पडायची शक्यता आहे आणि गाडी आम्ही फिरवा लावलेली आहे आणि गाडी फिरवलेली आहे आणि आम्ही गाडी बसणार आहे. आता आम्ही निघणार आहे पुढचे लोकेशनवर.
भेटूया.
गाईस या बघा शकता तुम्ही. आणि आता आम्ही सोडलेला आहे राजवाडा.
राजवाडा
आता गाडी घेऊन चाललेलो आहे आम्ही. काय जंगल बघू शकता आणि हे झाडा बिडा, काजूचा बाग,
हा सगळा काजूचा बाग, संपूर्ण काजूचा बाग.
संपूर्ण काजूचा बाग बघू शकता तुम्ही, दिसू शकताय. इथून चारे बाजून दोन्ही बाजून काजूचा बाग. हनुमान पॉइंट मध्ये आणि
तर इथं मी मस्तपैकी
हा
हनुमान पॉईंटवर आलेले आहेत आम्ही. बघा किती पब्लिक आहे.
दोन मिनिटं थांबा.
मला आता हॉर्न पण वाजू शकत नाही. जरा
आणि आपले आलेला आहे का जव्हारचे सेन्सस पॉइंट मध्ये स्वागत आहे.
सनसेट पॉइंट
आणि या बागूचा परिसर बघा.
इथं लावायची गाडी
हो,
हाय गाईज, आम्ही आता
ही बघा पब्लिक बघा आमची आलेले आहेत.
सर, पुढे जाता गाडी घेऊन.
आणि ज्ञानेश्वर आहे बाय आणि पब्लिक. आम्ही सेन्सस पॉइंट मध्ये आता घुसणार आहोत. हे बघू शकता. आणि याच्यात किती रुपये घेतात ते काय माहित नाही, म्हणजे चार्ज लागतील दहा वीस रुपये. आणि आपले सेन्सस पॉइंट मध्ये घुसलेला आहे. आणि आपल्याला बघू शकता
तो गाइस हम इधर आए हैं घूमने के लिए. तो ये या बघा कसा
इधर
काय बघा या.
या बघा.
ये चला
हाय गाईज, आपण आता चाललो दा दाभोसा धबधबा. चला बघूया.
आणि या पायऱ्या बघू शकता, पायऱ्या बघू शकता.
पायरी मोठी, तो तुमको मैं सिखा रहा हूँ कैसे उतरना.
हा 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 चलो बोल ना.
ऐसे ऐसे उतरना, ऐसे ऐसे धीरे धीरे.
भाऊ, आता आम्ही चाललोय, खाली उतरतोय, कारण की अजून तर अजून तर फार खाली खोलवर उतरायचं आहे.
हाँ हाँ
आणि ही वरती वरती थोडीशी माणसं होती, ती बोलत होती तुम्ही कुठून आले.
वा, उठलाय.
आम्ही सांगितलं वाट
ए चलो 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 let's go.
घेऊन आलायस ना खिशान, मग मग काय नुसताच एकच आणला तास काय तुम्ही?
अरे थोड़ा भाई थोड़ा अच्छे से जाओ. Very good very good. बघू शकता तुम्ही जंगल.
आम तो मार खाएंगे.
चढ चढ कोसमा गया.
थांब रे, थांब. वय, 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 वय.
कोसमा कोसमा
तो ये देखो, ये मछली देखो गाइस कैसा चढ़ रहा है ऊपर.
तर गाईज तर गाईज ही कोसमा खाल्यावर मोठा हम्या होत आहे.
ये कोसमा.
ये देखो
ये थोड़ा सा
और ये
गाइस, इसमें कोसम बोलते हैं.
तरी आम्ही
एक लोग हम लोग खा रहे हैं.
कोसमा.
इसको बोलते कोशमा.
ये देखो,
हाँ, जाम भारी.
एकदम.
बहुत टेस्टी लगता है.
हाँ, ऐसे बहुत अच्छा लगता.
उसकी बी फोड़ के ऐसी लगाई ना तो बहुत सुनता है.
आणि ही आमची पब्लिक. बोला रे इकडे काय दोन शब्द काय. आता फायनली आपले
फॉलो करे ना, लाईक करे ना.
फायनली आता धबधब्यावर पोचणार आहे दाभोसा.
घरी नाही आपण.
आणि थोडेफार रस्ता खराब आहे म्हणून जो- लवकर जाता नाही आहे. या बघा जंगल, वाकडा तिकडा जंगल, थोडाशी झाडी आहे, थोडासा जंगल आहे, थोडा थपलत थपलत आणि इकडे तिकडे नदी, थोडा चढा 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 चढा.
वाकडी तिकडी वाकडी तिकडी नदी है.
हे देखो कैसा जंगल, ये थोडा वाकडा तिकडा आणि असे आगे गया मैं. तुझी पब्लिक आलेली कोण?
तर कॅमेरामॅन मी चष्मा लावता तुम्हाला सांगता.
हा हा
कॅमेरामॅन. हॅलो गाईज, चला आता थोडस राहिलं उतरायचं.
तो गाईज तो गाईज हम भरपूर थक गए हैं, तो उतर उतर के थक गए हैं.
हा हा हा.
तर आता थोडस राहिलं, कारण की थोडस राहिलंय.
बाकीचा तुम्हाला उतरल्यावर
आता दोन शब्द काय.
अं, हे जंगलामध्ये एवढे का अशी कोसमाची झाडं, आवलीची झाडं, आवळ्याची झाडं सगळी मिळतात सगळं.
आणि जंगल
आणि जाम असा निसर्ग निसर्गानी ही म्हणून आम्ही इकडं फिरण्यासाठी आलोय. हा. आणि ज्ञानेश्वर बघा थोडस खाली उतरल्यावर हात करतो की रिव्हर जवळ आलेली आहे.
आणि या बघा तुम्ही पब्लिक आणि दाभोसा
हा बघा दाबोसा धबधबा.
पण एवढा धबधबा नाही, पण नॉर्मल है.
ना. आणि या बघू शकता आणि
काय हाय हाय येतो येतो.
पाय
हो हो हा हा हा.
हं?
ड्रोन आणला का?
पब्लिक काय बोलता पब्लिक?
झरनों में गाँव में झीलों से बोलूं आके तू सुनना.
किती पब्लिक आलेले आहे आपल्या इथं.
आए हैं तो ये बेकार माकड़ जैसा चेहरा है, उंगली काट के नीचे खींचेंगे.
ये देखो, ये देखो,
तो अजय तुम्हारा जलवा दिखाओ,
एक बार हमको देखने का है. अभी ये देखो आज चढ़ रहा है ऊपर थोड़ा.
लय बेकार चल रहा है.
ये
तुला काय देऊ? ओ, बाई. ए, कोणाचं आहे?
बुवा सांगा
ए तुझ्या आईला पडून टाकाल का? ए ती काठी दे ना.
जे ना असं लंबच नाही ना खाली.
देखो गाइस,
काम इथं येता.
ए तू नको ए.
तुझ्यात नाही होय.
देखो गाइस कैसे चढ़ रहे हैं, देखो कैसे मकड़ी वाले, ये मकड़ी के जाल, ये देखो दो कैसे कर सकता है, कर सकता है तू, ये तू कर सकता है.
ये देखो मकड़ी कैसे चल रहे हैं. वो नहीं
हाँ टाक टाक, अरे मेरे को भी दे, बहुत बढ़िया. अरे एक एक फेंक इकडं.
खतरनाक पिपरा हूँ मैं,
अरे ये देखो एक मिला.
खतरनाक किसे में डाला जाला
आता काय करतो? अरे मेरे को ये देखो, ये देखो, ये पकड़ रहा था मेरा. ये देखो डोका फोडला माझा.
उतर उतर खाली उतर.
आणि हे कोसमा बघा तुम्ही, चार चार.
ए खाली उतर चल.
गाईस थोडा वेळ उतराल का तुम्ही?
ये उतरा उतरा खाली उतरा.
तो हम पूरे खुद के नहीं उतरेंगे.
हा
ए बस झाला चल उतरा.
थोडा
बराबर आहे. हे कुठे दे.
उतरा खतरनाक हम चख
बोल.
काय नाही
रहे हैं तो बहुत
हम्म?
भिजायलाच मजा असते.
आंबट लगते हैं, तो ऐसा खाते हैं तो बहुत खतरनाक लगते हैं.
बहुत खट्टा लगता है.
हा
सौरा होतो फटा दे होतो.
आणि तुम्ही
आणि आता अजय
आजच आपल्याला अजून पुढे जायचं आहे ठिकाणी.
सोड र.
आणि हे देखो कस.
दे ना तुझ्या
देखो दस रुपए दस रुपए का आंवला ले रहे हैं.
दस रुपए को दो हमको.
हा. भाई कुछ तो बोल ना.
खतरनाक, ये खतरनाक लगता
आंवला
हा.
है तो लय बेकार खाता ही लेवे चाहिए.
हलवा
तो आप आप लो एक एक, आप लो, खतरनाक लगते हैं तो ये लो.
जो हम अभी खाएंगे.
ना मला
तो तुला मी अर्धा देता, तू खाऊन बघ.
व्हेरी गुड. कसं लागतंय बघू. देखो गाईस, हम आता आलेले शिवाजी महाराजांचे जव्हार भेट देताना. पब्लिक आपली चाललेली आहे.
नन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी.
देखो चला चला let's go.
हम सब मर्द मावड़े बड़े खुददार हैं, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके तेरी लाज हम रखे, तेरे चरण की शपथ माँ जगदम्बे है माय भवानी.
ते हॉस्टेलला आलेलो मी, आम्ही आम्हाला. इथून नदी आहे ना ही, ही तिथं जवळ आहे. अरे हो तर ना इकडून चालवतो.
हम लोग अभी घर पे जाएंगे.
जाए चलो हम जा रहे हैं, आप जाएंगे घर पे, इसलिए हमारा ब्लॉग चलता है. आणि हा बघा पिकांचा काम, इकडं पेरणीचा जोरात काम आहे आणि आपले वाडा रोडला निघणार आहे.
परलीच्या हॉस्पिटलला आलोय.